आणलं
तर आज आहे रविवार, मम्मीने चिकन आणलेलं आहे.
पण मम्मी पण हिला काय पटतच नाही मम्मीला.
मम्मीला काय वरण भात आणि ते आवडत नाही, मम्मीने आणलंय चिकन सकाळ सकाळी. या बघा
कशा पुड्या पाड्या कापी.
मम्मी इकडे बघ.
आ चिकन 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 खाओ, डाळ भात मत खाओ.
गाव. तर मित्रांनो जेवण झालंय. कालचा रस उरला होता, कालचा रस शेवट आज केलेला आहे. सगळा रस रात्री संपला नव्हता, आत्ता पिऊ राहिलो थोडासा.
काय संपणार आहे यांचा रातचा रस? रस वाढ म्हणलं माय, रस वाढ म्हणलं माय, तर उली उली देवर आलेत पळीनी गेले मग मी उठून. आणि काय संपन यांचा रस? आतापर्यंत फ्रीज मध्ये एवढा होता.
मम्मी तू काय चिकन करू राहिली? मम्मीने आणलेलं चिकन तुम्हाला मागाशी दाखवलं.
मला नाही आवडत ते शिळा रस.
काय बरं लागला फ्रीजमध्ये बरं मम्मी, गार आहे मस्त.
असं मटण केलंय मी, असं मटण खाव आबा मित्रांनो. हा एकच नंबर. काय रस प्यावा ते आंबट झाड.
आंबट नाही बाई, गोड होता. दूध आणि ते सफरचंद ते सगळं टाकलेलं होतं त्याच्यामध्ये.
सफरचंद टाका आणि त्याच्यात ते हे दूध आणि काय रस. अगं माय,
मम्मीला नाही आवडत रस. तर मित्रांनो काय झालं, धडक बसली का बियाला? हे झालेलं आहे का, हे वायर खराब झालेलं आहे. हे वायर चेंज करून राहिले पाटील आता. हे बोर्ड बसायचं आहे परत. जोडलेलं आहे का आतमधून सगळं?
आतमधून जोडलं.
काय म्हणते बिया, काय म्हणते बघ.
पाहून काय खाती, बिया खाती झाडाच्या.
कोण
लिंबुळी लिंबुळी एकदा तिला कडू लागली तेव्हापासून लिंबुळीला हात नाही लावला तिने खायला.
शिवने का?
हा शिवबाळाने.
मम्मी झाली की नाही तुझी चिकनची भाजी?
आ झाली का नाही चिकनची भाजी, झाली का नाही?
पिया गवत काढ बरं का चांगलं.
हा हे काढते ना, किती मोठं गवत झाले पान.
दारा पुढं येईन म्हणा,
सगळं काढायचं का आता?
हा.
सगळं काढ, दारा पुढं गवत होईन.
दारा पुढं येईन म्हणा. एवढं तर तुमची आई आणि तुम्ही दिसायचं नाही याच्यात.
मित्रांनो गवत पहा कशी झालंय आमची या पहा सगळं पटांगणात
आता या दारा पुढं एवढं जर गवत आलं तर घेऊन याची बायको दिसायचं सुद्धा नाही तिथं.
गवत झालंय. मम्मी काय म्हणते?
तेव्हा म्हणलं उकरे वास खुरप इळक घेऊन
<laughs> काय
दिसते ना काय दारा पुढं ते गवत जर आलं एवढलं तर तोय बायकून तून दिसतान का त्या दारामोर अंग असं म्हणूनच म्हणलं टोकरी होते गवत.
हम्म एवढं मोठं काय लावून द्यायचं, लगेच कट करून टाकायचं. मी पण काढू लागतो आत थोडंसं गवत. या मी काढू लागू का?
हा जा ना तिथं खुरपे आणा, ये देऊ का?
हं?
तर मित्रांनो ते बाहेर आपल्या लाईटीचा फॉल्ट नाही तुम्हाला मागेच दाखवला होता. तर हे बोर्ड आहे ते, त्या बोर्डाची वायरिंग चुकलेली आहे पाटीलकडून सगळी. आता ते वायरिंग बरोबर करतो मी जराशी. हे बोर्ड आहे, ही वायरिंग चुकलेली आहे, वायरिंग बरोबर करतो. मम्मी ते चाललेलं आहे, मम्मीच त्यांचं बाहेर काम वगैरे. तर मित्रांनो ते बोर्ड आहे ना इथं बसवलं आहे बा. या घरामध्ये ना हेच नव्हतं, बोर्डच नव्हतं. या घरात बोर्ड नसल्यामुळं खूप अडचण येत होती फॅन ते लावायला मम्मीला त्यांना इकडच्या घरात, त्यामुळं मग ते बोर्ड बसून घेतलं.
बघ्या मिठाचा आण रे.
मिठाच देऊ का?
हा मिठाचा दे तिकडे घरात.
हे मम्मी ते जेवण वगैरे करून राहिले आता.
अरे बाबा अजून जेवायलाच नाही बसलो.
दोन वाजले तर जेवण नाही अजून मम्मीला. मम्मी आणतो मीठ लगेच. प्रिया झोपलेली आहे. जरा
आणलं का मीठ? तुम्ही करता डाळ भात चपात्या भाजी, ती तशी काय आम्हाला आवडत नाही.
मग
आम्हाला लागते आबाखी अशी बाजरीची भाकर, आबाखी अशी बाजरीची भाकर, उजू काय आणखीन आबाखी अशी तरी बाज भाजी, आबाखी अशी पिस, आबाखे एवढले या मुंडक्याची गर्दन गर्दन पाटील तुला घी आय पाटील आबाखी गर्दन गर्दन हे पाटलाला वाढावं लागत.
<laughs>
घेतो पाटील गर्दन गर्दन खाय. इतकं तो ताटात टाकून बी तू बी काय नाही म्हणायचं नाही, टाक टाकच म्हणीन. ह्यो मटण असल्यावर मटण असलं का टाक टाकच म्हणतो.
हा
कधी असा म्हणायचं नाही मला नको टाकू का काय का काय.
भारी भाजी केली मम्मी तो.
भारी भाजी मग चांगली तरी बाज केली ना. आता एवढा उशीर झालाय जेवायला, दोन अडीच वाजत आले.
दोन अडीच वाजत आली.
तर मला कशी सवय आहे नुसती चिकन मटन आणि नुसती हवा अशी तरी खायची, अशी तरी या अशा बोट्या या अशी तरी हा बघ अशी तरी तरी खायला सोकलेली मी मेंढी.
हम्म <laughs> मेंढी
हा तरी तरी खायला सोकलेली मेंढी. कुठं पोरायचे भातन डाळण आवडती मला.
मम्मीला आवडते नुसतं दररोज मटणच आवडत मित्रांनो मम्मीला.
अरे एखादं सोडून एखादं
हा एखादं सोमवार वगैरे सोडून.
एखादं सोडावं लागती, सोमवार सोडावं लागत तू. अरे मा खडा काय घेतला? हे नको एवढं नको, मा खडा घेतला एवढा मोठा उचलून गपचूप.
काय झालं?
तिकडं तुला बोलायच्या नादात मा खडा घेतला उचलून.
अरे वा,
हे नको हे नको तुला, हे देते हे देते धर येऊ. म्हणजे एक तर तीन घेतले होते म्या.
काय झालं होतं नेमकं?
म्हणजे मी तुला बोलायच्या राड्यात मी तर तीन पिसं घेतले होते.
हम्म
आबा हे एक आणि हे दोन.
हम्म हम्म
लगेच हे माणसाने कणी ह्यो चोरला होता. मग ह्यो चोरला तर मी हे उचलून घेतला उजू काय आणि ह्यो त्याला दिला.
<laughs> अरे अरे अरे
अरे अरे म्हणजे त्याच्या खाऊन त्याच्या आवाज किती खाल्ले तिथे हड्डी पाय ना, आवाज हड्डी इतके खाल्लेत त्याचे. वरून मा चोरला इकाडा
माझा घेतला होता एक चोरून तू. माझाच एक चोरून घेतला होता, मग तुझा घेतला.
कवा चोरला आता तो मी आता येऊन जाऊन तीन घेतले होते आणि इतके हाडकं खाल्ले तरी मा एक चोरलाय.
अरे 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 अवघडच चाललंय यांचं.
आणि तू माझ्याकडे टाकलं ना.
अवघड चाललंय म्हणजे.
मम्मी त्यांचं जेवणावरून काय चाललंय काय नाही.
पोरी भाजी नाही काय दिव्या, भाजी नाही भाजी नाही.
तर चला मित्रांनो, ती आता काय झोपलेली घरामध्ये, तिला काय जेवण वगैरे केलं तिने. मीच राहिलो जेवायला, थोडंसं जेवतो, मागाशी जेवलोय. आज काय थोडं बोरच होऊ राहिलं आहे ना, उन्हातान्हाचं गरम वातावरण झालेलं आहे.
डाळ भात डाळ भात कोणी खाल्लाय? भूताने. डाळ भात भूताने खाल्ला का? डाळ भात भूताने खाल्ला.
डाळ भात खाल्लं पण डाळ भात कवर टिकणार नाही या पोटात.
चपात्या खाल्ल्या दोन.
चपात्या दोन नाही, एक चपाती आणि डाळ भाताने काय होतंय.
मग काय खायचंय?
जरा भात बीत खा, पण पिसळ नका करू त्या मटणासाठी.
अरे पिसळ्यावानी म्हणजे मी एक तर तीन हाडकं घेतले आणि गटकन चोरला एक हाडू.
माझं चोरून घेतलं होतं.
हे भाजी नाही उचलून तुम्हाला ते टोपलं नाही तिकडे उचलून तिकड्या घरात उलशिक मला भात द्या.
बरोबर घे ना आता हाताने.
याला तर काय या कुकरात शिजू घाला काय करू, या शिट्टीत काम येतं तमाम. लय चळवळ करीन, शिटी वाजून द्यायचं नाही या कुकरात. हा चळवळ करून करून कशी शिट्टी वाजून.
घे ना, चल ना घरातच जेव मग. होय मम्मी.
अरे खा खा खा, अरे खातान तर होतान, नाही तर तुम्हाला किलोवारी कुणी घ्यायचं नाही. खा खा खा, हे मटणाचा कोळा खा, भाकरी खा, चपात्या खा, यो भात नाही हा खा.
गेलो नको बाई.
मा झालाय आता, खातान तर होतान, नाही तर किलोवारी तुम्हाला कुणी घ्यायचं नाही. खा जा.
ऐ, हे पिया चल घरात. मम्मी जेव तुम्ही पण थोडंसं.
हा जेवा तिकडे घरात जा.
मित्रांनो पिया बघा नारळ सोली ते. काय करायचं पिया ते नारळ सोलून? तुला फोडायचं एक काय स्वतःला?
नारळाचं पाणी प्यायचं तुम्हाला एवढंच काम आहे का? फोन घेऊन हिंडायचं नुसतं तोंड पुढं नुसतं तोंड पुढं.
हम्म. मला आलेली झोप, आता मी झोपतो. गरमू राहिलेले, कूलर चालू आहे पण लय गरमू राहिले, झोपतो मी आता थोड्या वेळ. मित्रांनो आता वाजलेले साडेपाच, वातावरण झालंय पावसाचं खूप. हे पहा खूप पावसाचं वातावरण झालंय. पिया आवरती काम. पिया काय करू राहिली तू?
काय नाही चाललंय आवरणं, चहा पाणी प्यायचं आता, चहा करायचा आहे.
हम्म? हम्म? बरं बरं. काम आवरत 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 मला मला नाटकं करते. हम्म?
जादा बोलायचं नाही.
जादा बोलायचं नाही. काय करशील? हम्म? काय करशील?
हो लय अवसान झाले मला, गपचूप बस ना.
अवसर म्हणजे अवतार अव- अवतारच झालेला आहे तो. काय झालं? हं?
आवर ना पटकन, चल ना चहा बी कर ना.
करते ना.
करते ना, आवर ना पटकन, कर ना चहा.
गप्पा नाव.
गप्प बस ना. लागन पिया चप्पल लागन. आवर ना पटकन मग, चल ना.
आहे का?
आवर, तोंड हात पाहिजे ना मग भामटे.
माग माग
मग तोंड हात पाहिजे ना, आवर ना, मला चहा प्यायचा आहे.
मग आवडते ना ते झाडून घेऊ दे ना पहिले ते फक्त राडा पडलाय.
आवर ना, झाडून आवर. शांत वेळेस.
माहिती का?
कांदे काय भाव आहे?
दहा रुपये पावशेर.
दहा रुपये पावशेर. फटकेले पाहिजे तुला तर. दहा रुपये पावशेर.
मग किती असतो कांदा?
काय मित्रांनो, कांदा दहा रुपये पावशेर.
हे काय आहे पण हे कांदा असं कसं आहे पांढरा शेपीत?
पांढरा शिबीत नाही, भारी कांदा आहे तो.
काय भाव असतो कांदा?
बरं आवर पटकन, आवर ना.
जा ना.
काय म्हणती?
हे कांदे मार्केट इथं, हे कांदे घ्या ना इकत कोणीतरी.
फटकेले पाहिजे तुला, आवर पटकन, आवर आवर मग.
नाही सांडलेत खाली. अहो खाली सांडलं तर नाही कुणीच घ्याय नाही मला.
चल मी तोंड हात पाहिजे होतो मग.
बरं आहे बाबा. मेहंदी काढली मी मेहंदी. मित्रांनो, माझ्या मेहंदीला असं हाय बाय करा, मला लाईक करा, मला सबस्क्राईब करा. कारण आहे ना, यांना मेहंदी नाही राहिली, काहीच नाही. यांना पैसे दिलेत म्हणते मी जा जा जा, तरी पण हे जायनात बांगड्या भरायला, मेहंदी करायला. मी मेहंदी पण काढली आणि आता वडसावित्री पौर्णिमाला अशी मस्त नटून थटून अशी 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 करून जाईन मी. आणि तुम्ही बसा अशी.
पियाला आता पियाला जायचं ना गावात आम्हाला, पियाला पण मटेरियल आणायचं आहे सगळं. चला आवरू मी तोंड हात पाहिजे होतो आता. मित्रांनो पियाला चहा करायला सांगितलं होतं लय वाढूचा, या प्यावं म्हणलं, तिने अजून तिचं आवरलं नाही, मग मी चहा केलाय. आपा कसं आहे मग आपलं चहा? अरे मम्मी तेवढं लक्ष दे ग एक मिनटं, चहा घेतो मी. तर असं आहे मग.
अरे बंद कर, बंद कर गॅस.
ह्या पहा मित्रांनो, उती गेलेला आहे चहा. तुला म्हणलं होतं लक्ष दे, तुझं
लक्ष म्हणजे गपक्या मागावर बंद करावं लागत.
चहा उती गेलेला आहे. बाजूला बाजूला.
एक तर पांचट पांचट केलेला आहे.
पंचर चहा केलेला आहे.
साखर नव्हती आमच्या डब्यात.
साखर संपलेली आहे तर गडबडी गडबडी चहाच्या तलबीमुळं मम्मीला पण
तवली तवली नाही ती तलवी तवली
तलबीमुळं
तबली. हॅलो तिला असं हॅलो.
असं करायला लागत या बा.
फुटला कप आता काय करती, जाऊन दी
वळा का कप आता एवढा मोठा तो त्या हिड्यावच्या नादात निस नुसकानच चालली बाबा घरातली.
जाऊन दे जाऊन दे मम्मी.
झाड त्या सगळ्या काचा आता पायात शिरत्या.
हे मित्रांनो चहा आहे.
काय चहा पिऊ राहिले पांच्यात गुळगुळीत कप फोडा चहा वाया घातलाय आणि तुझ्या चहा पेत बसले.
जाऊन दे,
आता चहा कोण पुसाय सांडलेला?
हे अवघड आहे पाहिलं का?
तुम्ही पुसायचा चहा? मी आवरून बसलेले होते मै मै.
हा पुस्तक मला चहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर विषय असा आहे, कालचा व्हिडिओ एंड केला नव्हता मी, कारण की प्रॉब्लेम असा झाला होता की मी परदेशचा व्हिडिओ नाही का एडिट केला आणि अपलोड केला, आणि अपलोड केल्यानंतर काय झालं, त्याच्यावर कॉपीराईट आली होती. कॉपीराईट आली म्हणजे काय आली की व्हिडिओमध्ये ते गाणं आलं होतं एक बॉलिवूडचं, पियाने गाणं लावलं होतं, ते पिया हे करू राहिली, धुणं धुवू राहिली, त्यांनी होम थिएटरवर गाणं लावलं आणि ते गाणं लावल्यामुळे त्याच्यामध्ये आली थोडीशी क्लिप क्लिप आल्यामुळं मग काय झालं, कॉपीराईट आली. मग ती कॉपीराईट काढण्यात त्याच्यात ते थोडा वेळ गेला, त्यामुळं मग ब्लॉग बनवायला मला टाईम नाही भेटला, असा विषय झाला. तर मग आज एंड करू राहिलो. आज आहे नऊ तारीख, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल नाही का. तर बाय. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुम्हाला काय वाटेल तशी, कसा वाटतो व्हिडिओ कसा नाही सांगा ब्लॉग आपला.